दादाने शुभेच्छा दिल्यात. आणि
कोणाला?
दादा, दादा, तुमची गाडी 7 नंबरवर आहे आणि तुम्ही आता शुभेच्छा दिल्या की मोहितला की तू 1 नंबर केला पाहिजे, काय सांगशील?
काय बोलतो, मग एका पाठीमागच्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं होतं की या बैलावरच माझी एवढी निष्ठा आणि एवढं प्रेम आहे. माझी गाडी फायनलला गाडी चालल्या पळायला सगळं, माझी 7 नंबरला आहे, तरी मी सांगितलं मोहिनीला, बकासूरला, बाबा तू 1 नंबर कर, माझी शुभेच्छा तुझ्या पाठीशी येत्या आणि मग माझ्या पाठीशी येत्या.
मित्रांनो बघा, म्हणजे आज बैलगाडी क्षेत्रातलं खरोखरच म्हणजे ही वाक्य, म्हणजे ही मन भरणारे वाक्य आहे. आज खरोखरच आज गुरु म्हणतात ना, गुरुच्या मैदानात मागच्या वेळी हार झाली होती, पण आज गुरुनं पायाला लागलं होतं तरी आज गुरुसाठी या सगळ्या फॅनसाठी पळाला. आणि तुम्ही त्या शुभेच्छा काय सांगशील?
एकदम असं माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. त्यानंच एक नंबर करावा अशा दिलसे शुभेच्छा आहेत.
दादा, आपल्या पेडगावमध्ये सगळ्यांची इच्छा होती की हॅट्रिक करावं, पण ती हॅट्रिक आपल्या देवाची झाली नाही, पण मागच्या वेळी त्यांनी हॅट्रिक करून दाखवली होती.
कसं आहे माहिती का, माणसाचं आयुष्य असो किंवा जनावराचं आयुष्य असो, तुम्ही जे विचार करचाल असं सगळंच घडत नाही आयुष्यात. जर तसं घडलं असतं तर ह्या जगातला एक सुद्धा माणूस दुखी झाला नसता. त्यामुळं असं होणार, उन्नीस बीस होणार, त्यामुळं दुःख मानायला नसतं. वेळ तेवढं 5 मिनिटं तेवढं मानायचं, परत सोडून द्यायचं. छोटा ड्रायव्हर बरोबर आहे का?
मित्रांनो, छोटा ड्रायव्हर खरोखर आज दिलदार म्हणजे दिलदार राजा, म्हणजे खरोखर म्हणजे असं बैलगाडी क्षेत्र पाहिजे, मैत्रीपूर्व लढत पाहिजे. हारू जिंकू काय हो, फक्त आनंद. आज हार झाला उद्या जिंकू शकतो.
हा, अगदी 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 खरं आहे.
आज छोटा ड्रायव्हर काय सांगितलं छोटा ड्रायव्हरसाठी?
छोटा ड्रायव्हर कसं अजून आमचा योग आला नाही, पण नक्कीच येईल त्या दिशेने वाटचाल चालू आहे.